सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, माननीय शिक्षण मंत्री व आयुक्त शिक्षण यांच्या आज दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी 15 ऑगस्ट रोजी आपल्याला जी कवायत व इतर कार्यक्रम घ्यायचे त्या अनुषंगाने जी VC झाली त्या VCमध्ये काही महत्त्वाच्या टिप्स दिल्या, काही सूचना दिल्या. नेमक्या कोणत्या सूचना दिल्या त्यांनी हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघूया मित्रांनो, नेमकं काय म्हटलं माननीय शिक्षण मंत्री व आयुक्त साहेबांनी. बघा, नंबर 1, सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळेत कवायत कार्यक्रम घेण्यात यावा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेमध्ये 15 ऑगस्ट रोजी हा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्यामुळे आत्तापासून आपल्याला सराव करणे आहे. दुसरं, आजपासूनच म्हणजे आता परिपाठ किंवा आपल्या सोयीने शाळेच्या वेळेच्या अगोदर किंवा नंतर तुम्हाला जशी ॲडजस्टमेंट करता येईल तशी रोज 15-20 मिनिटाचा सराव करण्यात यावा. सद्यस्थितीत एक दिवस आड केला तरी चालेल, परंतु जसा 15 ऑगस्ट जवळ येईल तसा तो सराव रोज करण्यात यावा, अशा देखील सूचना देण्यात आलेल्या आहे. दुसरी, सराव नियमित असावा, त्यात अगदी 1-2 दिवस करून ते सोडून देऊन चालणार नाही. तर आपल्याला एक दिवस आड करायचा आहे तर अगदी 11 ऑगस्टपर्यंत एक दिवस आड, नंतर रोज या पद्धतीनं आपल्याला करावं लागेल. नंतर दिलेल्या व्हिडिओनुसार सराव करावा. जो व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ या व्हिडिओच्या देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि त्याची लिंकही तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. तर त्यानुसारच सराव घेण्यात यावा. जर एकाच व्यवस्थापनाच्या शाळा एकाच परिसरात असतील, म्हणजे आपल्याकडे काही जिल्हा परिषद आहे बघा, एक प्राथमिक शाळा आहे, नंतर लगे माध्यमिक आहे, तर एकाच परिसरात शाळा असतील तर त्यांनी एकत्र सराव करावा आणि मुख्य कार्यक्रम देखील त्यांनी एकत्रच घ्यावा, अशी देखील सूचना साहेबांनी केलेली आहे. पुढे 15 ऑगस्ट रोजी कार्यक्रमास पालक व परिसरातील नागरिकांना बोलवावे. त्यांना अगोदरच आपण सांगायचं आहे की असा असा कार्यक्रम आहे, आपण 15 ऑगस्टला या कार्यक्रमाला या आणि सगळ्यांसमोर हा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. अगदी बरेच जण म्हणतील की माझी शाळा 1 ते 4च आहे किंवा 1 ते 5च आहे, मात्र हा कार्यक्रम पहिलीपासूनच्या शाळेमध्ये आहे, त्यामुळे एकही शाळा या कार्यक्रमापासून म्हणजे विद्यार्थी वंचित राहणार नाही, एखादी शाळा घेणार नाही असं घडू नये. तर प्रत्येक शाळेला हा कार्यक्रम घेणं आहे. सरावासाठी दिलेल्या व्हिडिओतीलच गाणे लावावेत. मंत्री महोदयांनी म्हणजे डबल रिपीट केलं की सरावासाठी व्हिडिओ जे देशभक्तीपर गीते दिलेले, गाणे म्हणजे गीते, देशभक्तीपर गीते, तिथं गाणे हा शब्द नको, गीते हा पाहिजे, देशभक्तीपर गीते. तर सरावासाठी व्हिडिओमध्ये जे देशभक्तीपर गीतं दिले तेच गीतं लावावे, तिथे इतर चित्रपटाची गाणी किंवा इतर गाणी तिथे लावली जाऊ नये. त्यामुळे एक वेगळं वातावरण निर्माण म्हणून देशभक्तीपर आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती पेरायची म्हणून देशभक्तीपर गीतं लावावेत. कार्यक्रम कोणत्या मैदानात घेणार याचे अगोदरच नियोजन असावे. शाळेने अगोदरच ठरवावं की 15 ऑगस्टच्या दिवशी आपल्याला नेमकं आपली विद्यार्थी संख्या एवढी आहे, मोकळं सुटसुटीत विद्यार्थी कुठं उभा राहू शकतील, त्यामुळे जिथं कुठं मैदान आहे, मोकळी जागा आहे त्या ठिकाणी पावसाळ्याचे दिवस, गवत ह्या सगळ्याचा विचार करता तिथं काळी कचरा नसावं, गवत नसावं, नसता लेकरं गवतात उभे केले, चिखलात उभे केले असं घडू नये. त्यामुळे शाळेने, शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी अगोदर ठरवावं, बघावं लेकरं इथं बसतात का, आपल्याला जिथं मेन जागेवर कार्यक्रम जिथं घ्यायचा आहे, जी जागा ठरवली त्या जागेवर देखील अगोदर एखाद्या दिवशी सराव घेऊन पाहावा, जर ती थोडी दूर असेल तर, परंतु ते अगोदर नियोजन करावं. समजा 15 ऑगस्टच्या दिवशी पाऊस असेल तर पावसात नेमका कार्यक्रम आपण कुठे घेणार आहोत, म्हणजे दोन ठिकाणचं नियोजन करायचं आहे आपल्याला. जर पाऊस नसेल तर मैदानावर कार्यक्रम घ्यायचा, ते मैदान कोणतं असेल हे ठरवायचं आहे. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जर 15 ऑगस्टच्या दिवशी पाऊस असेल तर पावसात नेमकं सुरक्षित ठिकाणी जिथं लेकरं भिजणार नाही, आलेले पाहुणे देखील भिजणार नाही, अशा ठिकाणी नेमका कुठं कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे हे आपल्याला अगोदर ठरवायचं आहे. मग तुमच्या शाळा व्यवस्थापन समितीशी चर्चा करा, सगळ्यांशी चर्चा करून ते ठिकाण आपल्याला ठरवायचं आहे. म्हणून ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, 9 आणि 10 नंबर हे नियोजनात अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढची बाब आहे, तालुका स्तरावरील सर्व कर्मचारी अधिकारी यांना भेटीचे नियोजन गट शिक्षण अधिकाऱ्यांनी करून द्यावे. म्हणजे आत्तापासूनच आपल्याला बघायचं आहे, भेटीचं नियोजन करायचं आहे, तालुका स्तरावरून नियोजन करून दिलं जाणार आहे की कोणी कोणत्या वेळी शाळेला जायचं आणि त्यांनी जाऊन बघायचं आहे की कवायतीचं सराव होतोय का, कवायतीसाठी यांनी मैदान ठरवलंय का, कोणतं ठिकाण ठरवलंय, पाऊस येणार असेल तर कोणतं ठिकाण आहे, पाऊस नसेल तर कोणतं ठिकाण आहे, या सगळ्या बाबीचं निरीक्षण या भेटीला जाणाऱ्यांनी करणं आहे, असा आयुक्त साहेबांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहे. शाळा भेटीत वरील कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्यात येतो किंवा कसा हे देखील बघावे, म्हणजे त्याचा सराव कसा चालू आहे ते बघायचे. त्यानंतर कार्यक्रमाचे फोटो व्हिडिओ काढण्यात यावे. म्हणजे शिक्षण मंत्री साहेबांनी बोलून दाखवले की कार्यक्रमाचे व्हिडिओ काढा, ते व्हिडिओ काढून शिक्षण विभागाकडून तुम्हाला एक हे दिलं जाईल आणि तिथं आपल्याला एक घेतलेल्या कार्यक्रमाचे व्हिडिओ अपलोड करायचे आहेत, म्हणून ते व्हिडिओ फोटो आपण काढून ठेवायचे आहेत. यदा कदाचित एखाद्या शाळेने जर कार्यक्रम घेतला नाही तर नियमानुसार कारवाई केली जाईल, कोणालाही सोडलं जाणार नाही. राज्यात एकही शाळा अशी असणार नाही की त्या शाळेमध्ये कार्यक्रम घेतला नाही. मात्र जर हुकून चुकून एखाद्या शाळेनं कार्यक्रम घेतला नाही, मग तुमच्या जिल्ह्यात असो विभागात असो, तर त्यांनी सांगितलं तात्काळ कार्यक्रम न घेणाऱ्या शाळेची नावे उपसंचालकाला कळवावीत, म्हणजे त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येईल असं बैठकीमध्ये सांगितलं. म्हणून माझी आपणा सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की देशभक्तीपर हा कार्यक्रम आहे. देशभक्तीच्या याच्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना रंगवता येणार आहे, देशभक्तीचा रंग विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला चढवता येणार आहे आणि ही एक संधी आपल्याला शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. या बाल मनावर आपल्याला देशभक्तीचं बीज पेरायचं, त्याच्यासाठी आपल्याला खूप चांगली संधी आपल्याला शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. प्रत्येकजण मनापासून या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ, आपल्या लेकरांना सहभागी करून घेऊ, त्यांची सराव घेऊ कवायतीचा आणि त्या व्हिडिओ जे जे कार्यक्रम दिलेले ते ते कार्यक्रम आपण तो सराव घेऊ आणि आपल्या 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनी या सगळ्या पालकांना आपण दाखवू की आम्ही आमच्या शाळेत कशा प्रकारचे कार्यक्रम घेतो. मित्रांनो, त्याचे या पण आपल्याकडे बहुतेक जणांकडे पोहोचलेला आहे हा व्हिडिओ, परंतु या मार्गदर्शक व्हिडिओची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे आपल्याला की आपल्याला कसे कार्यक्रम घ्यायचे, कवायतीचा व्हिडिओ आहे. तर या पद्धतीने आपण सगळेजण सहभागी होऊया. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.